नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड. गेल्या तीन वर्षापासून या रोडचं काम चालू आहे. फार बेकार परिस्थिती आहे. जामखेड ते सौताडा या रोडचं काम, कोठारी पेट्रोल पंप ते सौताडापर्यंत काम चालू आहे, परंतु याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. सदर कॉन्ट्रॅक्टर बरोबर मी नेहमी बोलतोय, फोन करतोय, परंतु कॉन्ट्रॅक्टर ध एकदम धीम्या गतीने काम चालू आहे आणि ते सांगतात की आम्हाला लोक काम करून देत नाही, लोक आम्हाला का रस्ता अडवतात. यांनी कायदेशीर कारवाई करून ताबडतोब रस्त्याचे काम करावे. धुळीचे प्रमाण जास्त वाढलं आहे. व्यापाऱ्यांना, खा अन्नधान्य विकणाऱ्याला, रस्त्यावर जे भाजीपाला विकतात त्यांना पण फार अडचण आहे. तरी या रोडचं ताबडतोब काम करावे, नाही तर आम्हाला उपोषणासारखा इशारा का द्यावा लागेल.
अनिल गोविंद रेडे, राहणार रेडेवाडी, ता पोस्ट मोहा, तालुका जामखेड. या रस्त्याचं चार वर्षापासून काम चालू आहे. आम्ही वारंवार तक्रारी करून सुद्धा हा काम काम जलद गतीने होत नाही आणि हे काम धीम्या गतीने चालू आहे आणि खड्डे कुठे पावसात सगळे अ, खड्डे पडले तर ॲक्सिडेंट होतात वारंवार आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर कुणी दक्षता घेत नाही. आम्ही आला संजू शेठला फोन करावं लागतं तिथं आणि ते आल्यानंतर त्याची दक्षता घेऊन त्यांनी बरेचसे जणांचे आतापर्यंत प्राण वाचविलेत. आणि अ, आम्ही बऱ्याचशा आमदार साहेबांना फोन केले, अ, रस्त्यावाल्यांना फोन करतो, पण अ, वारंवार तक्रारी करून सुद्धा हा काम पूर्ण होत नाही. तर आमची अशी तक्रार आहे की घाटापर्यंत बी अजून काम झालेलं नाही. तिकडं ब घाटामध्ये भरपूर ॲक्सिडेंट होते तर आणि आता इथं जी काम चालू आहे इथं डोंगरी वस्तीपाशी, ती पण लय धीम्या गतीने, जवळजवळ एक महिन्यापूर्वी तक्रार केली, त्याच्या आताशी काम अ, एक ते अर्धा किलोमीटर काम केले फक्त त्यांनी.